लाडक्या बहिणींसाठी आनंदीची बातमी, ब्रेकिंग न्यूज. आता ठरलं मुख्यमंत्री कोण होणार, आता फक्त पैसे वाटप. या संदर्भात आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लाडके बहिणींची प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण नवा सरकारचा शपथविधी हे ठरलेलं आहे आणि एकंदरीत मुख्यमंत्री कोण होणार हे देखील निश्चित झालेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता पैसे फक्त वाटप होणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना मार्फत आजची ब्रेकिंग न्यूज आहे. डिसेंबरमध्ये खात्यामध्ये होणार आहे सहा हजार शंभर रुपये जमा. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि आताची सर्वात मोठी पाई माहिती आपण बघतोय एबीपी माझा आणि टीव्ही नाईन मराठीच्या माध्यमातून आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. मुख्यमंत्री ठरलेला आहे. एकंदरीत तुम्हाला सर्वांनाच माहिती होतं किंवा सर्व माता भगिनींना वाटत होतं की मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी शपथ घ्यायला पाहिजे किंवा त्यांची निवड झाली पाहिजे, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय मुख्यमंत्री म्हणून आता जवळपास देवेंद्र फडणवीस साहेब हे निश्चित झालेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे आता महाराष्ट्राचे पुढील पाच वर्षाचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड होणार आहे. आपल्याला सर्वांनाच वाटत होतं की एकनाथ शिंदे यायला पाहिजे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, परंतु या ठिकाणी जर बघितलं आपण तर बीजेपीची सीट सुद्धा खूप जास्त प्रमाणात होती. जवळपास सगळ्यांपेक्षा जागा त्यांनी जिंकल्या आहेत, एकशे तीस पर्यंत त्यांनी जागा जिंकलेल्या आहेत. म्हणजे सर्वात मोठा पक्ष महाराष्ट्रामधला बीजेपी ठरलेला आहे, म्हणून मुख्यमंत्री सुद्धा त्यांचंच होणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कारण ही महायुतीची सरकार आहे. चला आता आपण पाहूयात की नेमका डिसेंबरमध्ये तुमच्या खात्यामध्ये जे काही सहा हजार शंभर रुपये येणार आहेत ते कसे येणार आहेत ते. तर बघा, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळतो. केंद्र सरकारची पीएम किसान योजना, महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी सन्मान योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तीन योजनेच्या महत्त्वाच्या आहेत. महाराष्ट्रासाठी या अतिशय महत्त्वाच्या तीन योजना आहेत. चला पुढे बघूया काय म्हटलेलं आहे आपल्याला. तर या योजनेद्वारे थेट खात्यामध्ये पैसे पाठवले जातात. आता ही योजना का महत्त्वाची आहे, कारण या योजनेमध्ये डायरेक्ट कोणीच मध्यस्थी न ठेवता डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे पाठवले जातात. तर बघा, डिसेंबर महिन्यात या योजनांचा लाभ दिला जाऊ शकतो.
पीएम किसान सन्मान योजनेचा एकोणावीसवा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता आणि मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता देखील डिसेंबर महिन्यामध्ये जारी केला जाऊ शकतो. या तिन्ही योजनांचे लाभार्थी ज्या कुटुंबात असतील त्यांना डिसेंबर महिन्यात सहा हजार शंभर रुपये मिळू शकतात. म्हणजेच बघा, डिसेंबर महिन्यामध्ये पीएम किसान सन्मान न्यूज सन्मान योजना आहे, नमो शेतकरी महासन्मान महाराष्ट्र शासनाचा योजना आहे, त्यांचा सहावा हप्ता, तर पीएम किसान योजनेचा एकोणाविसावा हप्ता आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता असे टोटल मिळून एका कुटुंबामध्ये सहा हजार शंभर रुपये मिळू शकतात. आता हे सहा हजार शंभर रुपये कशा पद्धतीने मिळणार ते देखील आपण जाणून घेणार आहोत. बघा, केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेद्वारे तीन हप्त्यामध्ये एका वर्षामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्त्यांची रक्कम मिळालेली आहे. पीएम किसान सन्मान योजनेचा एकोणावीसवा हप्ता मिळू शकतो. त्यांचे शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळू शकतात. म्हणजेच पीएम किसान योजना संदर्भात नागरिकांना, शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतात. याशिवाय राज्य सरकारनं केंद्र शासनाच्या योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेतून यापूर्वी शेतकऱ्यांना पाच हप्त्यामध्ये रक्कम देण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यात या योजनेचा सहावा हप्ता मिळाल्यास ते देखील दोन हजार रुपये असे एकूण शेतकऱ्यांना किंवा शेतकरी महिलेला चार हजार रुपये मिळतील. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, केंद्राकडून मिळालेले दोन हजार शेतकरी सन्मान योजनेविषयी आणि राज्याकडून मिळालेले दोन हजार असे चार हजार रुपये ते मिळतील. याशिवाय मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असल्यास तिला महायुतीच्या आदेशाप्रमाणे पंधराशे रुपयांमध्ये सहाशे रुपयाची वाढ केल्यास एकवीसशे रुपये मिळतील. असे एकूण एकवीस सहा हजार शंभर रुपये लाभार्थी कुटुंबांना किंवा शेतकरी महिलेला मिळू शकतात. या पद्धतीने जवळपास सहा हजार शंभर रुपये मिळणार आहेत. आता बघा, पुढचं महत्त्वाचा पॉईंट काय सांगितलं आपल्याला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार आहे. महाराष्ट्र सरकारनं जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये पाठवले जातात. महायुतीने निवडणुकी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचं आश्वासन दिलं गेलं होतं. ते आश्वासन महायुती सरकारनं पाळल्यास महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा एकवीसशे रुपये मिळणार आहे.
तर बघा, अशा पद्धतीने ही योजना आहे लाडकी बहीण योजना. आतापर्यंत या योजनेचा लाखो महिलांनी फायदा घेतलेला आहे. शिवाय दरम्यान या योजनेशिवाय राज्य सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून देखील युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये, I T I किंवा पदविका उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना आठ हजार रुपये, तर पदवीधर असलेल्या उमेदवारांना सहा महिन्याच्या प्रशिक्षण कालावधीसाठी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. तर या महत्त्वाच्या घडामोडी आहेत आजच्या. तर बघा, आता जे डिसेंबरमध्ये आपल्याला पैसे मिळणार आहेत ते कधीपर्यंत मिळणार तेही तुम्हाला सांगून देतो मी. आता येत्या दोन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये दिवसामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून निवडून होणार आहे, निवडून येणार आहेत एकनाथ शिंदे. ह्यांचं तर जवळपास आता नाहीच झालेलं आहे, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब हे निवडून येतील. ठीक आहे, देवेंद्र साहेब जरी आले तरी सुद्धा तुम्हाला महिलांना एकवीसशे रुपये हे मिळणार आहेत, यात काही विषयच नाहीये. परंतु ज्या महिलांना आता साडेसात हजार रुपये मिळणार मिळालेले होते त्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर ज्या महिलांना फक्त साडेचार हजार रुपये मिळणार आहेत अशा महिलांना राहिलेले तीन हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये असे देखील पाच हजार पाच हजार शंभर रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि शिवाय आणखी एक महत्वाचं न्यूज, गुड न्यूज आहे. तर गुड न्यूज काय आहे बघा, जर लाडकी बहीण योजनेचं तुम्ही फॉर्म भरला नसेल किंवा काही कारणास्तव तुम्ही जर ऍप्लिकेशन केला नसेल तर त्याचं फॉर्म पुन्हा भरायचं चालू होणार आहे. म्हणजे एकंदरीत शपथविधी झाल्यानंतर पुन्हा तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि लाडकी बहीण योजनेचा फायदा किंवा लाभ घेऊ शकतात. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळत राहणार आहे आणि सर्व माता भगिनींचे एकंदरीत एकनाथ शिंदे साहेबांनी आभार व्यक्त केलेला आहे, कारण प्रचंड बहुमताने त्यांना निवडून दिलेला आहे. आता जर तुम्ही माझं वैयक्तिक मत असाल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोण असायला पाहिजे, तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना सर्वात अधिक पसंती दिली गेली आहे. आपण सुद्धा आपण म्हणतोय की एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे किंवा सर्वच स्तरावरून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झालेच पाहिजे असं स्तर जनमताचं मत आहे. परंतु या ठिकाणी आता जर बघितलं आपण तर निश्चित देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील म्हणून घोषणा करण्यात आलेली आहे. परंतु जर लोकांच्या भावनांचा विचार केला गेला तर कदाचित पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांना पाहायला बघायला भेटू शकतं. आता आपल्याला थोडे दिवस फक्त वाट बघावी लागेल, बाकी सर्व आहे. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करून घ्या. चला तर माता भगिनींनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.